हॅलो फ्रेंड्स, माझी आहे फर्स्ट Makar Sankranti लग्नानंतरची. सो त्यासाठी मी गेली होती मम्मीच्या घरी आणि तिथे होती आमची गोलू, मस्तपैकी लिंबू खात होती.
पो.
त्यानंतर नेक्स्ट डे मी गेली होती मार्केटला, पण मला काही पतंग मिळाली नाही. सो मी घेऊन आले गिफ्ट पेपर्स आणि त्याच्यापासून ठरवलं की आपण पतंग बनवू. सो मी अशी एक पतंग बनवलेली आणि then माझ्या भावानेही मला मदत केली. सो असं आम्ही एक सिम्पल बट क्यूट असं डेकोरेशन केलं आणि मम्मीने आणले होते माझ्यासाठी हलव्याचे दागिने आणि दीदीने काढली होती मस्तपैकी रांगोळी. सो संध्याकाळी आम्ही सगळं डेकोरेशन केलं, प्लस बोरनांची तयारीही केली आणि हळदी कुंकाचीही तयारी केली होती. Then मी झाले रेडी. सो आम्ही संध्याकाळी रेडी झाल्यानंतर फोटोशूटही केलं. त्यानंतर सगळ्यांनी आम्हाला ओवाळलं. सगळ्यांचं ओवाळून झाल्यानंतर लास्ट आम्हाला गोलूनी ओवाळलं आणि then आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि आशीर्वाद घेतल्यानंतर मी सगळ्यांना हळदी कुंकू दिलं. त्यानंतर मी सगळ्यांना वाण दिलं. त्यानंतर आम्ही शेवटी गेलं गोलूचं बोरनान, गोलू मीन्स हिंदवीचं बोरनान, आणि त्यात ती लागली होती रडायला आणि बच्चे कंपनी चॉकलेट्स गोळा करत होते. आणि अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही आमची Makar Sankranti सेलिब्रेट केली. Thanks for watching.